पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात Shirur मंचर रोडवर कवठे येमाई हे गाव असून या गावाला ऐतिहासिक वारसा लाभलाय. सतराशे एकसष्टच्या पानिपत युद्धात राजे यशवंतराव पवार यांनी उत्तम कामगिरी बजावलेली होती. पुढे त्यांचेच वारस आनंदराव उदाजीराव पवार यांनी कुकडी नदीच्या काठावर असणाऱ्या कवठे व परिसरावर आपली सत्ता स्थापन केली. गावठाणात त्यांनी एक मोठा वाडा बांधून तेथे त्यांचे वास्तव्य होते. सध्या हा वाडा जीर्ण झालाय. मध्य प्रदेशातील धार राजघराण्यातील राजे पवार असून त्यांचे वारस देवीच्या दर्शनासाठी अधूनमधून येत असल्याची माहिती मिळते. मंदिर व्यवस्था येथील गोरे परिवाराकडे असून दैनंदिन पूजा शिंदे गुरव व ढोरके भगत ही मंडळी करतात. कवठे गावाच्या दक्षिणेकडे असलेल्या डोंगर भागाकडे देवीचे एक ठाणे होते, तिलाच येमाई असे म्हटले जाते. ही देवी या राजे पवार घराण्याची कुलदैवत आहे. त्यामुळे देवीच्या दर्शनाला व येथील संपूर्ण कार्यात आजही राजे पवार कुटुंबीय हिरिरीने भाग घेतात. मंदिराचे आता ट्रस्ट असून त्याचे अध्यक्ष विजयकुमार गोरे असून ट्रस्टींमध्ये अर्जुन सांडभोर, अर्जुन मुखेकर, हिरानाना इचके व इतर मंडळी आहेत. सध्या जे नवीन मंदिर पाहायला मिळते त्याच्यापासून काही अंतरावरच देवीचे जुने मंदिर आहे. येमाई देवी नवसाला पावते अशी आख्यायिका असून महाराष्ट्रातून व विशेषतः पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून येथे भाविक वर्षभर दर्शनासाठी येत असतात. तर नवरात्रीमध्ये येथे भाविकांची खूप गर्दी असते. येथील पूजेच्या वेळी पुजारी हातात धुपारती घेऊन जमलेल्या भाविकांच्या पायघड्या ओलांडीत गाभाऱ्यात जातो. ही एक आगळी वेगळी प्रथा पाहायला मिळते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
हे येमादेवी मंदिर फार पुरातन मंदिर आहे. धारचे जे पवार राजे आनंदराव पवार यांचे कुलदैवत आहे आणि या मंदिराला बरोबर चार पाचशे वर्षाची परंपरा आहे. मंदिर देवीचे एक जागृत देवस्थान आहे. मंदिराला लोक चिकार म्हणजे लांब नाशिक नगर बरेच भाग लांब लोक येतात, नवस करतात आणि बऱ्याच भाविकांची याच्यावर श्रद्धा आहे. सध्या देवस्थानमार्फत अनेक विकासाची कामं चालू आहेत. त्या येमादेवीच्या भक्तांच्या मरच्या आर्थिक याच्यामधूनच सर्व ही कामे चालू आहेत आणि त्या मंदिरात देवस्थानात देखील सर्व भक्तांचा आर्थिकदृष्ट्या चांगला कार्यक्रम असतो. घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत अष्टमीला रात्री या ठिकाणी होमाचा कार्यक्रम होतो आठ ते दहा अकरा वाजेपर्यंत. त्याच्यात चैत्र महिन्याची दोन दिवस यात्रा भरते चैत्र पौर्णिमेला.
आणि दोन दिवस बरेच जो याचे कार्यक्रम असतात, मोठी यात्रा भरते. अशा रीतीने दोन वर्षभरातून चैत्र पौर्णिमा आणि नवरात्र उत्सव हे दोन उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. दर पौर्णिमेला गावातून देवीची पालखी निघते, मिरवणूक होते आणि प्रत्येक पौर्णिमा प्रत्येक गावातील प्रत्येक वस्तीला आणि वाडीला अशी विभागून दिलेली आहे. आणि त्या त्या प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला त्या जे जे संयोजक असतात, जे ठराविक ठराविक ते ते आपल्या वस्तीवर ते सर्व पालखी गावातून मिळून काढतात, तिथं सगळे नियोजन करतात. आणि चित्रपूर्णा गावात देखील मोठी मिरवणूक निघते, पालखी निघते. त्याला दर महिना पौर्णिमेची पालखी, नवरात्र उत्सव, चैत्र पौर्णिमा उत्सव असे अनेक धार्मिक उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात.
वर्षभर कशा प्रकारच्या लोकांचे अ, ये जा असते आणि
नाही, इथं लोक दर विशेषतः म्हणजे मंगळवार, शुक्रवार आणि आता शनिवार रविवार लोक सुट्टी असल्यामुळे लोक इथं कायम येत असतात येत असतात.
अ, देवीचा इतिहास थोडक्यात सांगताल का, काय इतिहास आहे?
देवीचा इतिहास आहे की जे धारचे आनंद उदय पवार त्यांचे कुलदैवत आहे. त्यांच्या दोन तीनशे वर्षापूर्वी या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे आणि त्यांचे कुल कुलस्वामी कुलदैवत आहे आणि मोठे जागृत देवस्थान आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी पूर्वी पूर्वी देवीचं जुनं मंदिर होतं, जुन्या मंदिर पलीकडे मंदिर आहे छोटं, मग त्या ठिकाणी पहिले देवीचं मूळ प्रकटस्थान आहे. आणि त्या त्यानंतर मग देवीचं नंतर अंतर्धान म्हणजे प्रगट झाली आणि या ठिकाणी नवीन मंदिर मग त्या काळामध्ये बांधण्यात आलं. तर पूर्वी सांगतात की एक असा गोरा की गोरे चारण्यासाठी जात असे आणि त्याला दररोज ते देवी हाक मारायची हे म्हणजे नंतर मग असं तो गोराकी तर एक गोरामध्ये दररोज एक गाय चारायला यायची दरवर्षी, दर दर दिवसामध्ये, दर दिवशी. पण ती गाय एक दिवशी अचानक अशी अचानक नाहीशी झाली आणि नंतर त्या गोराख्याला मग त्या दृष्टांत दिला आणि सांगितले की तू मागं बघू नको, मी तुझ्या पाठीमागे येणार आहे. पण त्या गुराख्याने पाठीमागे बघितलं आणि त्या ठिकाणी देवीच्या अंतराला पावली आणि त्या ठिकाणी सध्या ते देवीचं मंदिर आहे, ते मंदिर बांधलेलं आहे. अशा तऱ्हेने जागृत स्वयंभू देवस्थान आहे आणि अत्यंत
आता जो नवरात्र उत्सव आहे याच्या व्यतिरिक्त वर्षाची एक, अ, यात्रा कधी असते?
वर्ष यात्रा चैत्र पौर्णिमेला असते, दोन दिवस यात्रा असते.
आणि आता अ, जे धारचे राजे पवार आहेत तर त्यांचं कोण अ, या ठिकाणी अ, येत असतं?
नाही, त्यांचं असं तर कोणी येत नाही, त्यांचं पूर्वीचं राजवाडा आहे गावामध्ये. आणि सध्या त्यांचं आता ते जे पूर्वीचे राजे होते आनंद उदय पवार, ते काही दिवसांनी निवृत्त झाले. त्यांच्या मुलांनी त्यांची राणी साहेब पण होत्या.
आसपासची जी मन अ, गावं आहेत, अहमदाबाद झालं तिथं पवार आहेत, त्यानंतर अ, मलठण आहे तिथं पवार आहेत, तर त्यांची पण हे कुलदैवत आहे का?
हो, मग हो, ते सगळ्यांचं संपूर्ण पवार घराचं कुलदैवत आहे.
हे सगळे हे सगळे पवार हे सगळे इथे मानकरी आहेत आणि येतात का?
हो, येत असते अजून ते जसे जसे वेळ मिळेल तसे येत असतात अजून.